सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटनेचा वार्षिक मेळावा आयशर मोटर्सच्या संयुक्त विद्यमानं मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाकरता बस आणि कारकॉन फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष प्रसन्न पटवर्धन, राष्ट्रीय कोषाध्यक्ष हर्ष कोटक, परिवहन खात्याचे सचिन बोदले, महेश देशमुख तसेच ट्रान्सपोर्ट संघटनेचे राजेंद्र फड, सचिन चौधरी, आयशर मोटर्सचे आपटेसाहेब, महाजन साहेब यांची खास उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनानं सोहळ्याला प्रारंभ झाला. तसेच यावेळी आयोजकांच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचा सन्मान करण्यात आला.
यानंतर सागर साठी यायचा आहे अफजल शेख. यानंतर राहुल शिरोडे, राकेशजी शिरोडे आपण यायचं आहे. आहे शिवाजी लहाने. यायचं पुढे. आयशर मोटरचे सचिन शेवाळे. अमोल धावले आहेत.
दरम्यान यावेळी बस आणि कारकॉन फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष प्रसन्न पटवर्धन, नाशिक जिल्हा प्रवासी वाहतूक संघटनेचे अध्यक्ष किशोर लोखंडे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष योगेश दुसाने यांनी कार्यक्रमाविषयी बोलताना तसेच उपस्थितांना मार्गदर्शन करताना आपले मनोगत व्यक्त केले.
Prasanna Patwardhan, Bus and Car Operators Confederation of इंडियाचा प्रेसिडेंट. आज इथे नाशिक जिल्हा संघटनेने एक प्रोग्राम घेतला होता की ज्याच्यासाठी मोठ्या संख्येने लोकांची उपलब्धी होती आणि त्याच्यासाठी मला इथं आमंत्रित केलेलं होतं लोकांना संबोधित करण्यासाठी. बघून मला अतिशय आनंद झाला. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे साधारण 300 ते 400 लोक तरी इथे आत्ता आलेले आहेत आणि वेगवेगळ्या विभागातून आलेले आहेत. त्या विभागातल्या वेगवेगळ्या लोकांच्या पदाधिकाऱ्यांची सुद्धा नेमणूक इथे झाली आणि पुढे कसं काम करायचे याची साधारणतः रूपरेषा ठरवण्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला होता. आपल्या स्वतःच्या लोकांचं प्रबोधन करणं आणि आपल्या ज्या काय अडचणी असतील ते योग्य पद्धतीने सरकारसमोर मांडणे हा या मीटिंगचा मुख्य उद्देश होता. मला वाटतं तो मुख्य उद्देश आज सफल होईल अशी आशा व्यक्त करतो.
मी नाशिक जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटनेचा अध्यक्ष किशोर लोखंडे. आजचे आम्ही वार्षिक स्नेहसंमेलन आमच्या संघटनेने आमची आज SSC हॉटेलमध्ये ठेवलं होतं. त्यासाठी आम्ही आमचे बोकीचे अध्यक्ष प्रसन्नाजी पटवर्धन, नंतर बोकीचे हर्षजी कोटक यांना सर्व आणि नाशिक प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे शिंदे साहेब यांना आमंत्रित केलं होतं. तरी ते ह्या आमच्या कार्यक्रमास आले आणि त्यांना भरपूर आम्हाला सहकार्य केलं. त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांच्या जी प्रतिक्रिया आहे, ती प्रतिक्रिया आमच्या सभासदांसोबत समोर त्यांना आम्हाला द्यायची होती आणि सांगायची होती. आज जे काही नवीन नवीन बदल होत आहेत, काही इलेक्ट्रिक गाड्या येत आहेत, काही अजून गॅसच्या गाड्या येत आहेत, अजून नवीन नवीन ज्या काही टेक्नॉलॉजी येत आहेत, ते त्यांनी सर्व त्याची माहिती आमचे सर्व जे आहेत वरिष्ठ त्यांनी आमच्या सभासदांना दिलेली आहे. धन्यवाद.
नाशिक जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटना आहे. ही आम्ही बेसिकली जे टुरिस्ट टॅक्सी आणि बस या संदर्भात आम्ही हे सगळं काम करतो आणि ह्या सगळ्यांचं योग्य मार्गदर्शन मिळावं म्हणून आम्ही आज आमचे बोकीचे जे नॅशनल हेड आहेत श्री प्रसन्न पटवर्धन त्यांना बोलवलेलं होतं आणि हर्ष कोटक साहेब होते त्यांना बोलवलं होतं आणि RTO साहेब होते यांना बोलवलेलं होतं की या तिघांच्या मार्गदर्शनामुळे गाडीचे ओनर किंवा जे गाडी चालवतात त्यांना व्यवस्थित सगळ्या नियमांचं मार्गदर्शन व्हावं आणि आपला उद्दिष्ट काय आहे आणि आपण आपला व्यवसाय कसा वृद्धिंगत करावा याच्याबद्दलचं मार्गदर्शन त्यांनी आम्हाला व्यवस्थित केलेलं आहे. त्यासाठी हा कार्यक्रम खास करून आयोजित केला गेलेला होता.
यावेळी नाशिक जिल्हा प्रवासी वाहतूक संघटनेचे अध्यक्ष किशोर लोखंडे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष योगेश दुसाने, सेक्रेटरी अजय खर्रा, खजिनदार अरुण शिंदे, योगेश चांगले, योगेश निकम, नरेंद्र श्रीवास्तव, विजय भोर, विजय गायकवाड, पप्पू गाजरे, प्रवीण कुमावत, राकेश शिरोळे, राहुल पारीख, महेश चव्हाण, गोकुळ कोंबडे, साहेबराव आव्हाड, धर्मा जाधव, मनोज पंजाबी, अफजल शेख, कैलास जोंधळे, शिवा लाणे, सागर नागरे, रोहन केदार आणि इतर पदाधिकाऱ्यांची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.